जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दमदार विजय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दिल्लीमध्ये थेट भगवा झेंडा. महाराष्ट्रासमोर महाराष्ट्रापासून दूर जात ठाकरेंची सेना दिल्लीच्या तख्तावरती. सत्तर जागी फडकवला शिवसेनेने अखेर भगवा. उद्धव ठाकरेंच्या रेल कामगार सेनेला दिल्लीत सर्वात मोठं यश. भाजपची उडाली दिवसाची रात्रीची झोप. शिंदेनाही सर्वात मोठा धडाका. मित्रांनो, महत्वाची बातमी, शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची ही सर्वात मोठी अपडेट. शिवसेना आता भाजपला पडते प्रचंड महागात. मित्रांनो, बातमी काय आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातील पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा एवढा दमदार आणि शानदार भगवा विजय थेट महाराष्ट्राच्या बाहेर. जाणूया मित्रांनो काय बातमी, थेट पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण या बातमीचा संपूर्णपणे आढावा घेणारच आहोत. तेव्हा मित्रांनो, आपण जर शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करा, प्रतिक्रिया द्या. आपल्या जिल्ह्याचं स्वतःचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्रातील शिवसैनिक कुठपर्यंत पोहोचले समजेल. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या, नक्कीच प्रतिक्रिया बघूया. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय, भाजपला कुठे चारले धूळ. राज्यासह देशातील पंधरा बड्या राजकीय पक्षांचा केलाय दारुण पराभव. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर शिवसेना नेते आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आणि शिवसेनेला संपवण्यासाठी भाजपने जणू काही सुपारीच घेतलेली दिसते. गेल्या तीन वर्षामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा संपूर्ण नामोनिशाण मिटवण्यासाठी भाजपा कामाला लागली होती. ठाकरे कधी संपतील याचा विचार भारतीय जनता पार्टी करत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला महाराष्ट्रात देशात कुठेच जिंकून द्यायचं नाही याची बरोबर तजवीज भारतीय जनता पार्टीने केलेली होती. परंतु मित्रांनो, दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे मंत्री, आमदार, खासदार, कार्यकर्ते सगळे कामाला लागले, मात्र शिवसेनेला संपवणं सोपं नाही, शिवसेनेला संपवणं अवघड आहे. मित्रांनो, ही महत्वाची बाब का लक्षात येते, कारण की हा शिवसेनेचा झालेला आजचा मोठा विजय, तर याची सबंध देशामध्ये चालू असलेली चर्चा.
मित्रांनो, उद्धव ठाकरेंना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी, ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी महाराष्ट्रात वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी हात मिळवणी केली. एकनाथ शिंदेंनी भाजपशी हात मिळवणी केली. अजित पवारांनी एकनाथ शिंदेशी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी हात मिळवणी केली. ठाकरे ब्रँड संपवायचा आहे मित्रांनो, पण अशक्य गोष्ट आहे, ही अशक्य गोष्ट आहे. ठाकरेंना जर तुम्ही थोपवायला गेले, ठाकरेंना जर तुम्ही संपवायला गेले तर तुमच्यावरती जोरदार प्रहार बसेल आणि तशाच प्रकारचा पुन्हा एकदा आवाज कानाखाली देखील बसेल मित्रांनो. आणि हा विजय काय सांगतो नेमकं, हा विजय कुठे झाला आहे, या विजयाचं काय गणित आहे ते देखील आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. ठाकरेंची शिवसेना प्रचंड आणि प्रचंड प्रसिद्धीच्या झोतावरती. मित्रांनो, आता विजयाकडे वळूया. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरे यांनी वाढवलं. देशात दोन खासदारावरून ते तीनशे खासदारापर्यंत नेण्याचं काम उद्धव ठाकरेंनी, शिवसेना प्रमुखांनी केलं आणि भाजपा शिवसेनेवरती त्यांनी कशा प्रकारचं पांग फेडलंय ते आपण गेल्या तीन वर्षापासून पाहत आहोत. ठाकरेंनी दुसऱ्यांना मोठं करायचं म्हणून ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न भाजपने कधीही केला नाही. उलट ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न भाजपने केला, परंतु ठाकरे संपणारे नसतात हे या विजयाने सिद्ध होत आहे. दिल्लीच्या राजकीय आणि कामगार संघटनांच्या वर्तुळामध्ये आज एक मोठा भूचाल बसला आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाने रेल्वे कामगार सेनेच्या निवडणुकीमध्ये भाजप समर्पित सर्वच संघटनांना जबरदस्त पराभूत करून दिल्लीतील कामगार क्षेत्रात आपला झेंडा भगवा फडकवला आहे. या विजयानंतर शिवसेनेने केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित पक्षाची ओळख मोडीत काढली नाही, तर उत्तर भारतातील कामगारांच्या राजकारणामध्ये नवीन समीकरण देखील निर्माण केले आहेत. कारण की जम्मू काश्मीरपासून ते खाली कन्याकुमारीपर्यंत शिवसेनेच्या शाखा प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये असलेल्या आपण पाहतोय. त्यामुळे शिवसेनेकडे लोक आदराने आणि काम करण्याच्या हेतूने पाहतात हे पुन्हा एकदा सिद्ध होते. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना फक्त फक्त महाराष्ट्रात नाही तर ठाकरेंना दिल्लीत देखील राजकारणात लोकांना आवडते. मित्रांनो, रेल्वे कामगार संघटनामध्ये गेल्या दोन दशकांपासून भाजपच्या समर्थनाने भारतीय मजदूर संघाचा दबदबा होता. भारतीय जनता पार्टी याच्यावरती आपलं राज्य करत होती. नवनवीन तर त्यांचा दबदबा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता, पण यावेळेस परिस्थिती वेगळी होती. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या रेल्वे कामगार सेनेने संपूर्ण दिल्ली आणि मध्य रेल्वे काबीज केलेली दिसते.
या उत्तर महाराष्ट्रातील, उत्तर भारतातील या झालेल्या सगळ्या निवडणुकामध्ये पंधरा महत्त्वाच्या संघटनांनी बाजी मारली होती, मात्र त्या सर्वोत्तम बाजी मारली आहे ती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने. शिवसेनेच्या झेंड्याखाली आलेल्या हजारो कामगारांनी जय महाराष्ट्र, जय हिंद आणि उद्धव ठाकरे जिंदाबाद च्या घोषणा देत भाजपच्या उमेदवारांना धूळ चारल्याचं आपण पाहिलंय. या यशामागे गेल्या वर्षभर चाललेली नियोजनाबद्ध मोहीम होती. उद्धव ठाकरे यांच्या निर्देशानुसार दिल्लीतील शिवसेना संपर्क प्रमुख अनिल देसाई आणि अरविंद सावंत यांनी रेल्वे कामगारांशी थेट संवाद साधला होता. दिल्लीतील कामगारांना फक्त निवडणुकीच्या वेळी लक्षात ठेवलं जात आहे, पण त्यांच्या पगार, निवास आणि सुरक्षिततेच्या प्रश्नांकडे कोणी पाहत नाही, असा सूर ठाकरे गटाच्या नेत्यांनी मांडला आणि शिवसेनेने कामगार हाच आमचा राष्ट्राचा कणा आहे हे घोषवाक्य पुढे केलं. आणि मित्रांनो, मुंबईत झालेल्या पोर्ट ट्रस्टच्या निवडणुकीसारखंच एकतीस पैकी एकतीस जागेवरती मुंबईत विजय मिळाला होता, पण या ठिकाणी सगळ्या जागावरती ठाकरेंचा विजय भाजपसाठी आगामी काळामध्ये प्रचंड संतापाची लाट निर्माण करणार त्यांच्या मनामध्ये आहे. नव्हे तर भाजपचं संपूर्णपणे या ठिकाणचं राजकीय करिअर बाहेर फेकण्याच्या दिशेनं पाऊल पडलंय का, हा देखील मोठा महत्त्वाचा विषय होता. मित्रांनो, शिवसेनेने सबंध देशामध्ये आता आपली बाजू मांडण्यास सुरुवात केली असून कामगारांच्या, सर्वसामान्यांच्या, जनतेच्या हितासाठी शिवसेना पुढे येते आणि आजचा हा विजय ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. उद्धव ठाकरेंनी या विजयाला शिवसैनिकांचा संपूर्ण विजय असं म्हटलंय. त्यामुळे शिवसैनिक हीच आजही उद्धव ठाकरेंची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे. आगामी काळात देखील महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये शिवसेना अशाच प्रकारचा प्रचंड मोठा विजय संपादित करेल असा विश्वास उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आगामी काळात ठाकरे पावरमध्ये असतील यातील मात्र शंका नाही. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.